Good morning friends आणि सर्व पालक, सर्वांचे Shrirang Chavhan या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करतो. जेव्हा वेगवेगळ्या शाळांमध्ये मी लेक्चर घेत असतो, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत असतो, तर काही शिक्षकांकडून आणि मुलांकडून बऱ्याच दिवसापासून मला सूचना व मार्गदर्शन मिळाले होते की सर, ज्या पद्धतीने आपण मुलांना इंग्रजीचे मार्गदर्शन करतात किंवा आपल्या यूट्यूब चॅनलवर इंग्लिश स्पोकनचे किंवा इंग्रजीशी संबंधित जसे व्हिडिओ टाकतात किंवा अपलोड करतात, तर गणिताचे, बेसिक गणिताचे आपल्याला काही असे व्हिडिओ बनवता येतील का, आपल्याला ते व्हिडिओ अपलोड करता येतील का, या दृष्टीने आपण गणिताचे काही व्हिडिओ बनवा अशी त्यांची विनंती होती. तर आज पहिलाच व्हिडिओ मी गणिताचा बनवत आहे. जसं प्रत्येक विषयाला एक बेस असतो, एक पाया असतो, तसं आपल्याला संपूर्ण गणित जर समजून घ्यायचं असेल, मग ते गणित म्हणजे अंकगणित असेल किंवा बीजगणित असेल किंवा गणिताच्या इतर शाखा म्हणजे ब्रांचेस असतील, तर हे संपूर्ण गणित जर समजून घ्यायचं असेल तर गणित समजण्यासाठी तर गणिताचा मूलभूत पाया किंवा गणिताचा आत्मा म्हणू आपण त्याला, आपण सोल म्हणतो किंवा आपण त्याला इंग्रजीमध्ये बेस म्हणतो. हा गणिताचा जो काही आत्मा आहे किंवा जो बेस आहे तो बेस म्हणजे पाढे, तो बेस म्हणजे पाढे. ज्याला पाढे येतात त्याला बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार या चारही क्रिया येतात. म्हणजे गणितामध्ये जर आपल्याला पाढे येत नसतील किंवा गणितामध्ये जर आपले पाढे पाठ नसतील तर आपल्याला कधी कधी बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार करायला अडचण येत असते, कारण की आपले पाढे पाठ नसतात. मग काही विद्यार्थ्यांचे 2 ते 9 पर्यंत पाढे पाठ असतात, काही विद्यार्थ्यांचे 11 ते 20 पर्यंत पाढे पाठ असतात आणि काही विद्यार्थ्यांचे 21 ते 30 पर्यंत देखील पाढे पाठ असतात. मग ज्या मुलांचे 2 ते 9 पर्यंत पाढे पाठ असतात, ज्या मुलांचे 11 ते 20 पर्यंत पाढे पाठ असतात आणि ज्या मुलांचे 21 ते 30 पर्यंत पाढे पाठ असतात, तर हे जे काही दोन ग्रुप आहेत 11 ते 20 आणि 21 ते 30, तर कधी कधी या विद्यार्थ्यांना जास्त बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार करताना त्रास होत नाही असं मला वाटतं. पण ज्या मुलांचे 2 ते 9 पर्यंत पाढे पाठ आहेत तर अशा मुलांना निश्चितच गणिताच्या या चारही क्रिया, ज्याला इंग्रजीमध्ये आपण 4 ऑपरेशन्स म्हणतो, तर या गणिताच्या चार क्रिया करत असताना अडचण येऊ शकते. ती अडचण दूर व्हावी, ती समस्या दूर व्हावी, त्यासाठी आपल्याला काय करता येईल? तर त्यासाठी सर्वात पहिले आपले पाढे पाठ असणे फार महत्वाचे आहे. जोपर्यंत आपले पाढे पाठ असणार नाहीत किंवा पाढे येणार नाहीत तर तोपर्यंत आपण काही करू शकणार नाही. मग सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे जर आपल्याला पाढे येत नसतील, 1 ते 9 पर्यंत येत असतील असं गृहीत धरू आपण, पण ज्या मुलांना 9च्या पुढे किंवा 10च्या पाड्याच्या पुढचे पाढे येत नसतील तर अशा विद्यार्थ्यांनी घाबरून जाण्याची गरज नाही. तुम्ही कोणताही पाढा स्वमनाने तयार करू शकता, तुम्ही कोणताही पाढा तयार करू शकता किंवा कोणत्याही पाड्याची निर्मिती आपण करू शकता. तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, इकडे लक्ष द्या. आजचा हा व्हिडिओ जर आपण पाहिला तर आपल्याला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही, म्हणजे कोणताही पाढा आपण तयार करू शकतो. इकडे बघा, आता मी फळ्यावर A, B, C आणि D, right, A B A B C D, right. तर मी असे चार गट तयार केलेले आहेत. मग समजा आपल्याला 28चा पाढा तयार करायचा आहे, आपल्याला 28चा पाढा येत नाही, आपल्याला 28चा पाढा तयार करायचा असं गृहीत धरा. तर आपल्याला जर 28चा पाढा तयार करायचा असेल, लक्षात घ्या बरं का, आपल्याला जर 28चा पाढा तयार करायचा असेल तर इकडे बघा, मी पुन्हा 28 लिहितो. तर यामध्ये दोन संख्या तयार झाल्या, इथं एकच संख्या आहे, नो प्रॉब्लेम. 28चा पाढा आपल्याला तयार करायचा आहे, पण 2 आणि 8 या ठिकाणी दोन संख्या आहेत. मग इकडची जी एकक स्थानची 8 ही जी संख्या आहे, ही संख्या आपण किंवा या संख्येचा पाढा 8 या संख्येचा पाढा आपण ए आणि डी म्हणजे या दोन कॉलम मध्ये लिहिणार, ए आणि डी मध्ये 8चा पाढा लिहिणार आपण. त्यानंतर हा जो 2 आहे, 2 लक्षात घ्या, 2 हा, या 2चा पाढा आपण बी मध्ये लिहिणार, म्हणजे ह्या सेक्शन मध्ये लिहिणार. मग ते लिहिल्यानंतर पाढा कसा तयार होतो मी तुम्हाला सांगतो. इकडे बघा, हा कन्फ्यूज होऊ नका, आपल्याला 28चा पाढा तयार करायचा आहे. तर इकडे लक्ष द्या, आता अगोदर आपल्याला 8चा पाढा लिहायचा आहे. मग 8चा पाढा कशामध्ये लिहायचा आपल्याला? ए आणि डी, ए प्लस डी म्हणू आपण, ए आणि डी मध्ये लिहायचा आहे. कसा बघा, 8 1 8, राईट. त्यानंतर 8 2 16, 8 3 24, 8 चौक 32, 8 पंचे 40, 8 सक 48, 8 साता 56, 8 8 64 आणि 8 9 72 आणि 8 10 80. आता इकडे लक्ष द्या, मी पुन्हा सांगतोय आपल्याला, आपण कन्फ्यूज होऊ नका. आपल्याला 28चा पाढा येत नाही, पण आपल्याला 28चा पाढा तयार करायचा आहे. तर मी काय सांगितलं तुम्हाला, 28 असा मी लिहून घेतला. मग इकडची जी 8 ही संख्या ही, या 8 या संख्येचा पाढा आपण ए आणि डी या कॉलम मध्ये लिहिणार. तर ए आणि डी मध्ये मी 8चा पाढा लिहिलेला आहे. त्याच्यानंतर उरली कोणती संख्या? 2. हा 2चा पाढा आपण बी कॉलम मध्ये लिहिणार. बघा इथे लिहिलेलं आहे, मी बी मध्ये लिहिणार. मग 2चा पाढा बे एक बे, बे दोन 4, बे त्रिक 6, बे चौक 8, बे पंचे 10, बे सक 12, बे साती 14, बे आठी 16, बे नम 18 आणि बे दहा 20. बरोबर आहे की नाही? मग आता आपण काय केलं, या 2 या संख्येचा पाढा काय केला आपण बी मध्ये लिहिला. मग आता उरलेला आहे सी कॉलम. मग सी कॉलम कशासाठी वापरायचा, सी या कॉलमचा उपयोग कशासाठी करायचा, तर ए आणि बी यांची बेरीज करायची. बघा इथं 0 येईल, इथं संख्या नसल्यामुळे ए आणि बी यांची बेरीज करायची आणि ती बेरीज जी होईल ती इथं लिहायची. बघा मग आता 0 अधिक 2 किती झाले? 2, बरोबर. त्यानंतर 1 अधिक 4 किती झाले? 5. 2 अधिक 6 किती झाले? 8. 3 अधिक 8 किती झाले? 11. 4 अधिक 10 किती झाले? 14. 4 अधिक 12 किती झाले? 16. 5 अधिक 14 किती झाले? 19, राईट. आणि 6 आणि 16 किती झाले? 22, राईट. 18 आणि 7 किती झाले? 18 आणि 7 25, राईट. आणि 20 आणि 8 किती झाले? 28. समजते की तुम्हाला? आता इकडे बघा, मग नेमका 28चा पाढा कसा तयार झाला, तर हा जो काही सी अधिक डी, लक्षात घ्या बरं का, सी अधिक डी म्हणजे हा जो आहे का बघा इकडे लक्ष द्या, हा 28चा पाढा तयार झालेला आहे. बघा 28चा पाढा तयार झालेला आहे. मग अशा पद्धतीने आपण फक्त 28चा नाही, कोणत्याही प्रकारचा पाढा तयार करू शकतो, कोणत्याही प्रकारचा पाढा तयार करू शकतो. मग समजा ज्या मुलांना 28चा पाढा येत नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही पाढा तयार करू शकता. म्हणजे जास्त डोक्याला ताण घेण्याची गरज नाही.
आपण आरामाने 28चा पाढा तयार करू शकतो. पुन्हा आपल्याला दुसरा पाढा तयार करायचा असेल तर आपण घेऊ शकतो. बघा, एक दुसरा पाढा तयार करू आपण. म्हणजे हे जर आपल्याला समजलं नसेल तर अजून एक पाढा तुम्हाला तयार करून दाखवतो. ही काही जादू, काही ट्रिक्स वगैरे आहे असं नाही. मी याला जादू म्हणणार नाही, याला ट्रिक्स म्हणणार नाही. फक्त माझा एकमेव उद्देश आपल्याला नॉलेज देणे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचा गणितामध्ये आत्मविश्वास नाही तर they can get confidence, त्यांना आत्मविश्वास येऊ शकतो, त्यांना गणिताची आवड निर्माण होऊ शकते. म्हणजे समजा यदा कदाचित आपल्याला गणितामध्ये मोठमोठ्या गोष्टी माहीत असतील, पण जर आपल्याला बेसिक येत नसेल तर माणूस दुःखी होतो. कारण की पाया चांगला असेल तर इमारत चांगली उभी राहते, इमारत चांगली बांधली जाते. पुन्हा बघू आपण 36चा पाढा तयार करू, काही अडचण नाही. 36चा पाढा तयार करू. पुन्हा ए, बी, सी आणि डी. इकडे बघा, आता हा 36 आहे की नाही? मग हा 6चा पाढा कशामध्ये लिहिणार तुम्ही? ए आणि डी मध्ये. आणि 3चा पाढा कशामध्ये लिहिणार? बी. त्याच्यानंतर पुढची प्रक्रिया सांगतो मी तुम्हाला, इतकं लक्षात घ्या. मग आता 36चा पाढा लिहायचा आहे. मग 6 1 6, 6 2 12, सायंत्रिक 18, 6 चौक 24, 6 पंचे 30, 6 6 आपलं 6 1 6, 6 2 12, सायंत्रिक 18, 6 चौक 24, 6 पंचे 30, 6 6 36, 6 7 42, 6 8 48, 6 9 54 आणि 6 10 60. बरोबर आलं लक्षात? तर आपण 6चा पाढा लिहिलेला आहे. मग 6चा पाढा लिहिल्यानंतर उरली कोणती संख्या? 3. मग 3चा पाढा तुम्हाला कोणत्या कॉलम मध्ये लिहायला लावलाय मी? बी कॉलम मध्ये लिहायला लावलाय. बघा, 3 1 3, 3 2 6, 3 त्रिक 9, 3 चौक 12, 3 5 15, 3 सक 18, 3 सक 18, 3 7 21, 3 8 24, 3 9 27 आणि 3 10 30. राईट. मग आता 6चा पाढा आपण ए आणि डी या दोन कॉलम मध्ये लिहिलेला आहे, 3चा पाढा आपण बी मध्ये लिहिलेला आहे. मग मी तुम्हाला काय सांगितलं, ए आणि बी यांची बेरीज करून सी मध्ये लिहायची, तर झिरो संख्या नसल्यामुळे. कळतंय का तुम्हाला? मला असं वाटतं तुम्हाला अतिशय सोपं वाटत असेल. तर अशा पद्धतीने आपण पाढे तयार करू शकतो. मग बघा, 0 अधिक 3 3, 1 आणि 6 किती झाले? 7, 1 आणि 9 किती झाले? 10, 2 आणि 12 किती झाले? 14, 3 आणि 15 किती झाले? 18. 3 आणि 18 किती झाले? 21. 4 आणि 21 किती झाले? 25. 24 आणि 4 किती झाले? 28. 27 आणि 5 किती झाले? 32. आणि 6 आणि 30 किती झाले? 36. बघा, मग आता सी अधिक डी हे दोन ग्रुप मिळून कशाचा पाढा तयार झालेला आहे? 36चा पाढा तयार झालेला आहे. मग आपण फक्त 28, 36, तुम्ही कोणताही पाढा तयार करू शकता. 25चा पाढा तयार करू शकतात. तुम्हाला 15चा पाढा येत नसेल 15चा पाढा तयार करू शकतात. तुम्हाला 14चा पाढा येत नसेल 14चा पाढा तयार करू शकतात. पण आपल्याला कमीत कमी विद्यार्थी मित्र लक्षात घ्या बरं का, कमीत कमी 1 पासून तर 9 पर्यंतचे पाढे किंवा 2 तर 9 पर्यंतचे पाढे हे सगळ्यांना यायला पाहिजेत आणि हे तोंडपाठ असतं. मग समजा आपल्याला जर 9 पर्यंत पाढे येत नसतील, म्हणजे आपल्याला 2चा पाढा येत नाही, 3चा पाढा येत नाही, मग किती शोकांतिका आहे, किती स्वतःला त्रास करून घेण्याची गोष्ट आहे ही. म्हणजे कमीत कमी आपल्याला 1 तर 9 पर्यंत पाढे पाठ असले तर आपली ही स्वाभिमानाची गोष्ट आहे. मग त्याच्या पुढचे पाढे तुम्ही अशा पद्धतीने तयार करू शकता आणि ते पाढे तयार करून तुम्ही बेरीज व्यवस्थित सोडू शकतात, तुम्ही वजाबाकी व्यवस्थित सोडू शकतात, तुम्ही गुणाकार व्यवस्थित सोडू शकतात आणि भागाकार व्यवस्थित सोडू शकतात. कारण की आपण बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार या गणिताच्या ज्या काही 4 मूलभूत क्रिया आहेत, याला इंग्रजीमध्ये 4 ऑपरेशन्स म्हणतात. याच्यामध्ये जे आपण आकडेमोड करतो ती आकडेमोड करण्यासाठी आपल्याला पाढे खूप महत्वाचे आहेत, हे तुम्हाला मला आपल्या सर्वांना माहिती आहे. म्हणजे प्रॉपर कॅल्क्युलेशन करता यायला पाहिजे आपल्याला, प्रॉपर आकडेमोड करता यायला पाहिजे आपल्याला. मग ती आकडेमोड करण्यासाठी किंवा कॅल्क्युलेशन करण्यासाठी आपल्याला पाढे यायला पाहिजे. मग अशा पद्धतीने तुम्ही कोणताही पाढा की जो तुम्हाला येत नाही, अशा पद्धतीने तुम्ही कोणताही पाढा की जो तुम्हाला येत नाही तो पाढा तुम्ही तयार करू शकता. अजून ह्याच पद्धतीने एक पाढा तयार करून दाखवतो, जेणेकरून आपल्याला कोणत्याही प्रकारची शंका राहणार नाही. हा बघा, इकडे बघा, आता आपण घेऊ एक आगळा वेगळा पाढा की जेणेकरून तुम्हाला सगळ्या काही कन्सेप्ट क्लिअर होतील. समजा आपल्याला 35चा पाढा लिहायचा आहे, 35चा पाढा तयार करायचा आपल्याला किंवा लिहायचा आहे आपल्याला. तर 35चा पाढा तयार करण्यासाठी काय करणार, एका बाजूला एका साईडला असा 35 लिहून घ्या आणि हा 5 जो आहे 5 याला ए आणि डी या कॉलम मध्ये लिहा आणि हा जो 3 आहे का याला बी कॉलम मध्ये लिहा. हा राईट, बघा A बी, सी आणि डी, राईट? मग आता बघा, पहिले पाचचा पाढा लिहू आपण. मग पाचचा पाढा कुठं लिहायला लावला मी तुम्हाला? ए आणि डी कॉलम मध्ये. आणि तीनचा पाढा कुठे लिहिणार? बी. आणि त्याच्यानंतर बी मध्ये तीनचा पाढा लिहिल्यानंतर पुढची प्रोसेस काय करायची, पुढची क्रिया काय करायची ते सांगणार आहे मी तुम्हाला. इकडे बघा हा, आता पाचचा पाढा लिहू आपण. पाचा एक पाच, पाच दुन 10, पाच त्रिक 15, पाचा एक पाच, पाच दोन 10, पाच त्रिक 15, पाच चोक 20, पाचा पाचा 25, पाच सक 30, पाच सता 35, पाची आठे 40, पाच नऊ 45 आणि पाच दहा 50. बघा, आपण पाचचा पाढा लिहिलेला आहे. मग आता पाचचा पाढा लिहिल्यानंतर आपल्याला तीनचा पाढा लिहायचा आहे. कशाचा पाढा लिहायचा आपल्याला? तीनचा पाढा लिहायचा आहे, बरोबर आहे का? मग तीनचा पाढा आपण कोणत्या कॉलम मध्ये लिहिणार? बी कॉलम मध्ये. बघा, इथं बी लिहिलेला आहे. मग तीन एक तीन, तीन दुन सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक 12, तीना पाचे 15, तीन सक 18, तीन साते 21, तीन आठे 24, तीन नऊ 27 आणि तीन दहा 30. बघा, तीन दहा 30. तर आपण तीनचा सुद्धा पाढा लिहिलेला आहे. मग आता सी मध्ये काय लिहायचं? तर ए आणि बी या दोन कॉलम मध्ये ज्या काही संख्या लिहिलेल्या आहेत त्यांची तुम्ही काय करायची? ऍडिशन. ऍडिशन म्हणजे काय? बेरीज करायची, लक्षात घ्या. ओके. आणि इथं संख्या नसल्यामुळे झिरो द्यायचा. मग झिरो अधिक तीन किती? तीन. एक अधिक सहा सात, एक अधिक नऊ 10, दोन अधिक 12 14, दोन अधिक 15 17, तीन अधिक 18 21, तीन अधिक 21 24, चार अधिक 24 28, चार अधिक 27 31 आणि पाच अधिक 30 35. बरोबर? मग त्याच्यानंतर सी आणि डी मिळून, राईट, सॉरी, सी आणि डी मिळून जे काही कॉलम तयार झालेले आहे तो आहे 35चा पाढा, सी प्लस डी, 35चा पाढा तयार झाला. म्हणजे तुम्हाला जो पाढा येतच नाही, जे पाढे कठीण वाटतात, तर तुम्हाला प्रॉमिस करतो, तुमचा भाऊ, तुमचा मार्गदर्शक, तुमचा शिक्षक, तुम्ही जे काही मला समजत असेल, I am giving you promise, मी तुम्हाला वचन देतो, तुम्हाला शब्द देतो, आजपासून तुम्ही कोणताही पाढा तयार करू शकता, तुम्हाला अडचण येणार नाही. आणि पाढे पाठ असले तर तुमच्या सगळ्या समस्या सुटू शकतात. तर हा व्हिडिओ आपला कसा वाटला? याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन या बटनावर क्लिक करा, जेणेकरून नवनवीन अपलोड होणारे व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात पहिले आपल्यापर्यंत पोहोचेल. ही एक नम्र विनंती. Thank you very much. धन्यवाद.